काय, पण असं कोणाला वाटतंय काय? मला सांगा, जर कोणत्याने विचारलं मंदिर भग्न झालं असलं एखाद्यानं गाव आमच्यासारख्या महाराजांना आलं, कोणी विचारलं गावाल्याला, अहो मंदिर कोणाचं आहे, हे देव कोणाचं आहे, ते गावाल्याचं म्हणणार. पण देव माझा मी देवाचा म्हणणार नाही का? जीवाची एक शोकांतिका आहे. म्हणून जे आप तुझं आहे तुझ्या पाशी परी तू जागा चुकलाशी, तसं बरं काय भगवान परमात्मा, असं भगवान परमात्मा कळून त्या ठिकाणी कळू कळू देत नाही बरं काय.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवले, नागरी हळहळीत केले हिंडविले दिगंती.
हो हो नागवले. देव पाप मिळणं आणि देवाची भेट होणे ही सोपी गोष्ट नाही बरं काय. देव मिळण्यासाठी हे बरेच साधने केले, साधने केल्याशिवाय साध्याची प्राप्ती होत नाही महाराज, आणि करता असल्याशिवाय कार्य होत नाही. आता पूर्ण ही वाणेगावकर मंडळी कर्ते आहेत म्हणून एवढं कार्य व्हायलंय बरं काय. आणि साधन केल्याशिवाय साध्याची प्राप्ती कशी होईल? म्हणून कोणते साधन करायचे आणि काय करायचं आहे अशा प्रकारचा विचार लागलेला आहे.
एक अन्नाची वरजले एका पाला खाऊ लागले, एकी तृण रसेविले पाहू लागले तुझ लागी.
हा कोणी कोणत्या सा नाना साधनाचा केल्या खटापटा परी त्या पनपवती याचा दरवंटा. कोणी नागवं झालं बरं काय, कोणी उघडं झालेलं आहे, कोणी फडके नेसलेलं आहे, तर कोणी बरेच वेश धारण केले बरं काय. वेशानं देव मिळत नाही बरं काय. साधने कोणते करायला लागतात? साग साधन चुकीचं नसलं पाहिजे. जर साधन तर चुकीचं असेल तर त्या ठिकाणी त्याला अनुभव येत नाही. म्हणून देवा तुला पाहण्यासाठी बरेचसे साधने केले आहेत आणि तू कसलं कसलं सोंग केले आम्हाला माहिती आहे. मारुतीला बोलू लागले.
एका माता जटा भार एकी वळले शरीर, एक शेविती उदक मात्र, एकी निरवी सांडिले.
शरीर दांडिले काहीने काय केलंय, उपाशी मेले बरं काय, अन्नात अन्न वर्ज्य केलेलं आहे, काहीने पाणी वर्ज्य केलेलं आहे, काहीने घरादाराचा त्याग केलेला आहे बरं काय. त्याग वेगळा आणि वैताग वेगळा. परमार्थामध्ये त्याग पाहिजे रंगनाथ महाराज, पण वैताग नसे बरं काय. पण जास्तीत जास्त माणसं वैतागलेली असतात, हे की नाही? आम्ही इकडे आलो की नाही आता वाणेगावला वैतागून आलो आम्ही. कुठे सुख आहे संसारामध्ये? संसारात सुख नाही असाची मर, कोणाचे माय बाप कोणाचे घर. म्हणून त्याग महत्वाचा जीवनामध्ये मला भगवान परमात्माचं रामायण हे त्यागी आहे. रामायण हा प्रत्येकाचा त्याग करणार आहे. तुम्हाला आम्हाला भगवंताचे कथाही ज्ञान बरं काय तत्व सांगणारी आहे. म्हणून हनुमंतराय म्हणाले कोणला कोणला फसिले, किती लोकांना साधने केले, उघडे बोडके झाले, त्याला देव मिळाला नाही.
एक झाले वरकलांबर, एक चर्माचे पांदर, एक तृणाचे शेदार, एक सवी सविस्तर केश.
काही ना वलकांबर नसले, काही ना जटा धारण केल्या, काहीच्या महाराजांच्या जटा वागवायला मागं चार चार लोक धरायला येतं. तुम्ही त्याला विचारलं महाराज देव पाहिला का तुम्ही एवढे साधनं केले? विचारत यायला महाराज तुकोबाराय म्हणतात स्वप्नी नेने नारायण. स्वप्नात देखील मला हातवारी करा, दिसलं तर सोडून द्या, स्वप्नात आमच्या देव आला म्हणून.
आहे का? देव ही पाहायची वस्तू नाही, देव ही अनुभवाने घ्यायची आहे. म्हणून मारुतराय म्हणू लागले, बऱ्याच लोकांना साधनं केले, उघडे झाले, बोडके झाले, भगवे झाले, वरून भगवा झाला नामे, हे की नाही? संन्यासाला भेटला का विचारा. भगवान सांगतात, मी आईशी माझी आठवण, जयाचे विसरलेले अंतकरण, पारता तो संन्यासी जाण निरंतर. वरून भगवे कपडे घातले म्हणजे संन्यासी आहे काय? म्हणून तसं एवढे साधन केले तू कोणाला मिळाले नाहीस असं हनुमंतराय बोलतात.
वेग झाले जी बोडके धनली मुंडी भडके सुडके, एकी वेडीले फडके, एक बोलके अति चतुर.
अतिचतुर. किती लोक बोलके असतात बरं. सकाळी सकाळी लोक बघा, कपाळाचा पटा वडायचा, हातामध्ये एक अशी फडशी घ्यायची आणि किती बोलतात ते. बोलण्याला काय सीमा आहे का? बोलण्याला मर्यादा आहे त्या? किती खूप बोलतात बरं काय. असे काही भगवे सूट केले नसले, काही नाही फडके नेसलेले इथं, असे अनेक साधनं केले देवा, तू त्याला ठेकविलेलं आहे बरं काय.
आयुष्य पाहती तुझे लागी, सर्वता न दिससी जगी, असोनी त्याच्या सर्वांगी ब्रह्मन वेगी करीशी.
हो, असं देवा तू ठेकिलेला आहे ज्याच्या सर्व अंगामध्ये देव आहे, देवाचा अंश आपल्यामध्ये आहे. तैसा बरं काय, तैसा हृदय माझी मी रामू, असता सर्व सुखाचा रमू, का भ्रांतीशी कामू विषयावरी. देव कोणाकडे नाही महाराज, सगळ्याकडे देव आहे, पण देव आमच्याकडे आहे अशी आम्हाला खात्री नाही. ही शोकांतिका आहे, ही जीवनाची अवदशा आहे बरं काय. म्हणून भगवान हनुमान म्हणतात, देवा सगळीकडे तू आहेस, पण अजून कोणा कळू दिलं नाही की मी तुमच्यापाशी आहे, असं कोणी म्हणू शकत नाही. असा तू ठक सगळ्याहून आहेस बरं काय.
ते मैसीन चले मत मी जाण तसे समजते, लपालाची.
प्रत.